शहादा तालुक्यातील पंचायत समितीच्या अठ्ठावीस गणांसाठी आरक्षण सोडत आज तहसील कार्यालयात जाहीर करण्यात आली या प्रक्रियेमुळे काहींची स्वप्न भंगली तर काहींसाठी दिवाळीच आली सदर आरक्षण सोडत प्रक्रिया निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना दुबे यांच्या उपस्थितीत तहसीलदार दीपक गिरासे यांचे मार्गदर्शनाखाली पार पडली यावेळी यश्विनी सुनील पाडवी हिने सहाय्यक म्हणून पारदर्शक पद्धतीने चिठ्ठ्या काढून आरक्षण प्रक्रिया पूर्ण केली आरक्षणानुसार अनुसूचित जाती प्रवर्गासाठी एक गण मोहिदे तश महिला आरक्षित करण्यात आलाय सर्वसाधारण प्रवर्गासाठी तीन गण अनरत तोरखेडा आरक्षित झाले नागरिक मागासवर्गीय प्रवर्गासाठी सात गण प्रकाशा काहाटूळ वडाडी कडबू महिला सारंगखेडा महिला मंदाणे महिला मसावद महिला आरक्षित झाले अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी मोठ्या प्रमाणावर आरक्षण जाहीर झाले असून कांसाई नागझिरी तलावडी सुलतानपूर मोहिदे तह जाऊदे तबो पाडडदे बुद्रुक धुरखेडा अंबापूर महिला खेडदिगर महिला ब्राह्मणपुरी महिला वडगाव महिला चांदसेली फॉरेस्ट महिला कोंढावड महिला डोंगरगाव महिला कुढावत महिला शेल्टी महिला या गणांचा समावेश आहे आरक्षण सोडत पारदर्शक व शांततेत पार पडल्याने तहसील कार्यालयात समाधानाचे वातावरण होते